प्रतिनिधी अक्कलकुवा. अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशाउतुल उलूम या संस्थेत येमेन येथील दोन नागरिक बेकायदेशीरपणे वास्तव्य करीत असल्याचे आढळल्याने व त्यांना संस्था चालकांनी विविध दस्तऐवज बनवण्यासाठी मदत केली, त्यामुळे संस्थेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्यात यावी यासाठी राष्ट्रीय सुरक्षा मंच, सकल हिंदू समाज, आदिवासी महासंघाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तसेच दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी अक्कलकुवा शहरातून मोर्चाचे व सभेचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत विविध संघटनांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशाउतुल उलूम या संस्थेत येमेन येथील दोन नागरिक बेकायदेशीरपणे दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीसपासून वास्तव्य करीत होते. त्यांची व्हिसाची मुदत संपून देखील ते अवैधपणे अक्कलकुवा येथे जामिया इस्लामिया इशाउतुल उलूम या संस्थेत राहत होते व तेथे राहत असताना जामिया संस्थेच्या मदतीने त्यांनी बनावट आधार कार्ड, जन्मप्रमाणपत्र, पॅन कार्ड व इतर कागदपत्र बनवून घेतले व त्यांच्या या बेकायदेशीर कृत्यास संस्था चालकांनी व तेथील इतर नोकरदार लोकांनी मदत केली. त्यांच्या या कृतीमुळे देशाच्या अंतर्गत सुरक्षिततेस बाधा निर्माण झाली आहे. या संस्थेत दरवर्षी मोठ्या संख्येने परदेशी नागरिक भेट देत असतात, परंतु संस्थेकडून त्या नागरिकांची भेट व त्यामागील उद्देश याची कुठलीही कल्पना स्थानिक नागरिकांना देण्यात येत नाही. तसेच संस्थेने आज पावेतो शेकडो एकर शेतजमीन देखील आदिवासी लोकांकडून कायद्याचे उल्लंघन करून संस्थेच्या नावावर करून घेतली आहे. याबाबतीत पोलीस खात्यातील व महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत ही संपूर्ण चौकशी होणे आवश्यक आहे. त्यासाठी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सोरापाडा येथील कालिका माता मंदिरापासून ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर तहसील कार्यालयाच्या मागे असलेल्या मैदानात सभेचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. या निवेदनावर अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, खापरचे माजी उपसरपंच ललित जाट, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख रावेंद्र चंदेल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काना नाईक, शेतकरी संघाचे चेअरमन पृथ्वीसिंह पाडवी यांच्यासह असंख्य नागरिकांच्या सह्या आहेत. अक्कलकुवा येथे पोलीस ठाण्यात आमदार आमशा पाडवी हे शिष्टमंडळासह निवेदन देण्यासाठी गेले असता तेथे कोणीही अधिकारी उपस्थित नव्हते. पोलीस ठाण्यात एक पोलीस उपनिरीक्षक अधिकारी उपस्थित नव्हते, मात्र ते ही शिष्टमंडळाला पाहून निघून गेले. आमदार आमशा पाडवी हे शिष्टमंडळासह सुमारे पंधरा ते वीस मिनिटे पोलीस ठाण्यात थांबून राहिले, मात्र कोणीही तेथे उपस्थित नसल्याने शिष्टमंडळ निवेदन न देता माघारी परतले. याबाबत आमदार आमशा पाडवी व शिष्टमंडळाने तीव्र नाराजी व्यक्त केली.
मान्य तहसीलदार साहेबांना पत्र दिलं आणि दुसरं इथे स्थानिक आमचं पी I आहे, त्याच्याकडे निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो.
ते पोलीस स्टेशनमध्ये कोणीही नाही आहे. आम्ही गेलो नंतर तिथे पाच मिनिटे बसलो, तोपर्यंत एकही त्यांच्या कर्मचारी ना पोलीस स्टेशनमध्ये, ना पी आय, ना पोलीस निरीक्षक कोणी होते, ना साधा त्यांच्या हवालदार आमच्याकडे विचारायला आले, कशाला आले, काय आले ते सुद्धा नाही. म्हणून जर या पद्धतीचे जर पोलीस स्टेशन चालत असेल तर मा- आम्हाला डाऊट वाटते की जे बाहेर देशाचा जो माणूस आला आहे त्याला पाठीशी घालणारे असेच अधिकारी असतात. म्हणून पहिले तर यांच्यावर सुद्धा कारवाई करायला पाहिजे अशी मागणी आम्ही करतो आहे. कारण जेव्हा बाहेर देशाचा व्यक्ती एक आपल्याकडे अ- अक्कलकुवा तालुक्यामध्ये राहत असेल आणि त्याला पाठीशी घालणारे जर असे अधिकारी असेल, एक आमदार जर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर आहे, पोलीस स्टेशनची जबाबदारी आहे, ताबडतोब तिथे यायला पाहिजे, का आले ते विचारायला पाहिजे. पण त्यांच्याकडून एक माणूस नाही आहे. तर असं जर पोलीस स्टेशन अ, चालवत असेल तर माझे या जिल्ह्याच्या एस पीला विनंती आहे का ताबडतोब आहे या पोलीस स्टेशनला कुलूप ठोकून तिथूनच हे पोलीस स्टेशन चालवायला पाहिजे. कारण असं जर अधिकारी राहिले तर आम्हाला केव्हाही मरू शकतो आम्ही, कारण इथे आतंकवादी राहता आणि त्यांना पाठीशी घालणारे असे अधिकारी असतात. आणि म्हणून यांच्या विरुद्धमध्ये सुद्धा आम्ही अ, निवेदन दुसरा एस पीला देणार आहे का हे पोलीस स्टेशन बंद करा आणि याला उचलून घेऊन जा तिकडे. कारण एक लोकप्रतिनिधी जेव्हा तुमच्याकडे येतो आहे तर यांच्या कोणाची जबाबदारी नाही का? का पोलीस स्टेशनला कुलूप अ, ठोकून गेले आहे, यांना दिसत नाही का कोण कोण आला आहे, काय आला आहे? हे यांचीही जबाबदारी आहे. आणि यांच्या चुकीमुळे एवढे दिवस आतंकवादी राहिला त्याला शोधत नाही, कारण यांना हप्ता भेटता आहे. हे पैशांसाठी काही करू शकता आणि आमच्या आदिवासीचा जीव जाऊ शकतो. म्हणून ते तो जो आतंकवादी आहे काय आहे त्याची तर चौकशीचीच मागणी केली, पण पहिले चौकशी या अधिकाऱ्यांचे करायला पाहिजे अशीच मागणी आम्ही चोवीस तारखेला करणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे.
I N D T V न्यूजसाठी नितीन चौधरी यांचा रिपोर्ट.